आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
शेतात खेळणार्या बालकाला बिबट्याने केले ठार. वैजापूर तालुक्यातील सदरची घटना. वैजापूर तालुक्यातील 18 दिवसात सदरची ही दुसरी घटना घडली आहे. 2025 या वर्षाच्या सुरुवातीलाच 9 वर्षीय असलेला या बालकाचा बिबट्याने बळी घेतला आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महेश सिद्धार्थ आखाडे असं या मृत झालेल्या बालकाचं नाव आहे. या ठिकाणी गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या शेतीत कापूस वेचणीचे कामकाज चालू होते. या कापूस वेचणीसाठी मध्य प्रदेशातील मजूर या ठिकाणी आले होते. मध्य प्रदेशातील बडवानी येथील हे मजूर होते. वैजापूर तालुक्यातील कविटखेडा या शिवारामध्ये हे मजूर या शेतात काम करत होते आणि या मजुराचा मुलगा याच बाजूला एका झाडाखाली खेळत होता. खेळत असताना अचानक या बिबट्याने त्या मुलावर झडप मारली. या बिबट्याने झडप मारल्यानंतर या बिबट्याने त्या 9 वर्षीय मुलाला अक्षरशः ज्वारीच्या शेतात फरफटत नेले आणि यामध्ये या मुलाचा मृत देह पाहावयास मिळाला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी पाहावयास मिळाली आहे. महेश सिद्धार्थ आखाडे असं या मृत बालकाचं नाव आहे. ही घटना त्याचा मोठा भावाने पाहिल्यानंतर त्याने आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्यानंतर शेजारच्या शेतात कामकाज चालू होते. शेतकरी शेतीत काम करत होते. एक ट्रॅक्टर चालक शेतकऱ्याने आपला ट्रॅक्टर खेचून त्या ज्वारीमध्ये नेला, परंतु खूप वेळ झाले असल्यामुळे तो मुलगा काय वाचू शकला नाही. असा दुर्दैवी अंत या बालकाचा झाला आहे. त्यामुळे बिबट्यांपासून शेतकऱ्याने सावधान.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.